भाजीपाला विक्रेत्यांच्या सर्वसामान्य नागरिकांना नाहक त्रास. हे दृश्य आपण पाहू शकतोय. हे दृश्य उत्तर सोलापूर बाळे येथील लोकमंगल विहार येथे जाणाऱ्या रस्त्याचं आहे. अतिक्रमण विभागास वारंवार तक्रार देऊन देखील सदर गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जात असल्याची नागरिकांची तक्रार. अतिक्रमणामुळे अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. आपण जाणून घेऊ शकतो बाळे येथील रहिवासी श्रेयश माने यांचे म्हणणे.
हॅलो.
हा सर.
हां सर, कोणता एरिया तो म्हटलं तुम्ही तो?
हा लोकमंगल विहारकडे जाण्याचा रस्ता आहे तो डांगे मामा नगरसेवकांच्या घराजवळ.
बर. आणि साधारण तुम्ही अतिक्रमण विभागाला किती वेळा तक्रार दिलेली आहे किंवा अगोदर काय?
तसं आम्ही 2 वर्ष झालं झोन विभागाला तक्रार करत होतो.
हां.
पण आता नवीन जे नियम आलेत ऑनलाईन तक्रार, त्याच्या 28 जूनला आम्ही तक्रार केली होती दोन वेळा.
बर. दिली होती.
हो.
बरं, त्याच्यावर त्यांची काय त्यांनी कारवाई केली?
कारवाई म्हणजे सर त्यांनी येऊन नुसतं तिथल्या भाजीवाल्यांना रस्त्यावर बसू नका, ते अडथळे दूर करा एवढंच सांगितले. जेव्हा आम्ही एक थोडं दाब देऊन विचारलं असं का करता तुम्ही, तर त्यांनी ते उचला उचलीची नाटकं केली फक्त सर त्यांनी.
हं. बर. आणि ते ॲक्च्युली तुम्हाला तिथला म्हणजे परिस्थिती काय आणि त्रास काय होतो तुम्हाला?
असं सर रस्ता तो फक्त 8 फुटाचा रस्ता आहे.
बर, 8 फूट रस्ता आहे.
आणि हा सर, रस्ता सिंगल रस्ता आहे.
बर.
पण ते भाजीवाले दोन्ही साईडला बसतात. 2 फूट सुद्धा सर रस्ता टू व्हीलर्सला येण्यासारखं सुद्धा रस्ता सोडत नाहीत. आणि तिथं भाजी मंडई असल्यामुळे गर्दी भरपूर असते.
बर.
आणि आम्ही जेव्हा कामावरून घरी येतो 5 नंतर, तेव्हा जरा सुद्धा रस्ता सोडत नसल्यामुळे धक्काबुक्की लागून भांडणाचा तो सारखं वादविवाद होत आहे.
यासंबंधी अतिक्रमण विभागाचे खाजप्पा कटिमन्नी यांच्याशी संवाद साधला. या संवादाचे प्रतिउत्तर म्हणून त्यांनी 2-3 दिवसामध्ये प्रकरण मार्गी लावण्याचं आश्वासन दिले. त्यांच्याशी आपल्या प्रतिनिधीने साधलेला संवाद आपण ऐकू शकतो.
साहेब नमस्ते.
तो बाळेमध्ये अतिक्रमणचा थोडा काय विषय आहे का, ते लोकमंगल विहारकडे जाताना बाजार मंडई?
होय होय होय, तिथली ऑनलाईन तक्रार होती.
हां.
काय?
हां, तिथल्या स्थानिक नागरिकांनी तक्रार केलेली होती, मग ते अतिक्रमण काय कव्हर होत नाही म्हणून जरा काल फोन केला तुम्ही.
हो हो. काल मी त्यांना काय म्हणलं की बाबा तुम्ही इथं बसू नका, तिथल्या रहिवाशांना येण्या जाणाऱ्याला त्रास व्हायला लागला आहे.
बर. बर.
तुम्ही एवढं पुढं बसला की पूर्ण रस्ताच बंद आहे.
बर.
साधं मोटरसायकल लोकाला जायला त्यांना रस्ता नाही आहे. ते लोकांचं म्हणणं असं आहे की आम्ही एवढे मोठे पैसे भरून जागा घेऊन घर बांधलेलं आहे, आम्हाला जायला यायला रस्ता बी नाही आहे.
हां. बरोबर आहे.
तर त्यामुळं काल त्यांना आपण वॉर्निंग वगैरे देऊन आलं आहे की तुम्ही परत तिथं बसू नका आणि तुम्हाला जर काय अडचण असेल तर येऊन सरांना भेटा, आयुक्त सरांना, आणि कुठं पर्यायी जागा असली तर देतील तुम्हाला तिथं म्हणलं.
बर. बर. हां. बर. तिथल्या स्थानिक अनेक नागरिकांना बराच त्याचा त्रास होतोय.
एवढं बोललो काल मी त्यांना. हा
तुमच्याकडं एक दोन वेळा त्यांनी ऑनलाईन तक्रार पण केलेली आहे.
हो केलेत ना, मी म्हणलं की केलं, मी कारवाई बी केली की परवा दिवशी बी रात्री गेलतो, काल बी परत संध्याकाळी गेलो.
बर. बर. म्हणजे त्यांचं म्हणणं काय यायला लागलं माहिती आहे का, अधिकारी त्यांचं म्हणजे त्यांना पाठीशी घालतात असं ते बोलतात. कारण अधिकाऱ्यांनी डायरेक्ट कारवाई त्याच्यावर करत नाहीत किंवा कुठलीच हे नाही. अधिकारी त्यांना बसू नका वगैरे किंवा आल्यावर काढायला होतात तेवढंच किंवा टाकून ठेवा म्हणून सांगतात.
नाही आता कसं आहे साहेब, हॅलो, आपली सोलापूर शहरात मंडई विभागाला एकच गाडी आहे.
हां हां हां.
सकाळी 6 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत आपण 70 फूट मार्केटला आयुक्त साहेबांनी आदेश दिलेले आहेत, त्यामुळे तिथं थांबलेला असतो.
बरोबर.
परत दिवसा बरेच मार्केटाचे तक्रार येत असते. विजापूर नाका आहे, सैफुल मार्केट आहे, डी मार्ट आहे, जोड बसवणं आहे, काय कस्तुरबाई आहे, एवढं सर्वाकडे शक्य नाही ना की बाबा तिथंच थांबायचं.
बर. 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 मग त्यांना एक एक वेळेस सर्वांना लेखित ही देऊन किंवा माहिती देऊन डायरेक्ट कारवाई करा ना एक दिवस, काय अडचण आहे त्याला.
का काल त्यांना मी बोललो, त्यांनी म्हणले साहेब आम्ही म्हणले उद्यापासून भरत नाही, बसत नाही, आम्ही सरांना वगैरे मेंबरना घेऊन भेटतो म्हणले.
बर. बर. बर.
मग आज काय केलं हे मला माहीत नाही आहे.
बरं, ठीक आहे.